हाय, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. नेहमीचंच आपलं, पण एक सांगायची गोष्ट एकच आहे दुःखद. पवन खूप रडतोय आज, कारण की रात्री आमचं जे पाळलेलं कुत्रं होतं की त्यांनी लय प्रेमाने पाळलं होतं, ते बादशाह नाव होतं त्याचं. ते एक परवा आणि काल आजारी पडलं आणि काल ते अचानकच एक्सपायर झालं, देवाघरी गेलं. त्यामुळे पवनला त्याची लय आठवण येते आणि पवन हो का मोठमोठ्याने रडतोय. ते म्हणतोय मला कुत्र्याची लय आठवण येते या. गप रडू नको. लय जीव लावायची त्याला, लय म्हणजे त्याला लाड लय करायची आणि लय म्हणजे लय अक्षरशः लय लाड करायची त्याचा. तिकडं शाळेत होते तरी म्हणायची, पप्पा मला फोटो काढून पाठवा, पप्पा मला त्याचा व्हिडिओ काढून आणा, आम्हाला बघायचं आहे कुत्रं केवढं झालंय, काय झालंय. आणि लय म्हणजे लय ते आजारी पडलं अचानक, त्याला काय झालं, त्या संडासोटे रक्त यायचं, उलट्या करायचं आणि ती रात्री साधारण 6-6:30च्या दरम्यान एक्सपायर झालं. आणि पवन लय रडतोय आज. तो त्याला एक व्हिडिओ दावला कुत्र्याचा, मी इंस्टाग्रामला काढला होता, त्यांनीच काढला होता म्हणजे, तर त्याच्यावर गाणं ठेवलं होतं आणि ती व्हिडिओ मी त्याला आत्ता दाखवला, तर ती व्हिडिओ बघितल्यानंतर त्याला जास्त रडायला यायला लागलं. मग तो कुत्र्याची आठवण येते मला. आता काय आठवण येऊन करणार आहे, ती गेलं देवाघरी. अगं पवन रडतोय आहे का, लय रडतोय तो. मला पण वाईट वाटतंय, पण आता काय करणार. हं? गप रडू नको बाळा, गप उठ. लय रडतोय तो काय का, उठून उभा राहा, उठून उभा राहा. लय रडतोय, त्याला कुत्र्याची आठवण येते या. हम्म? गप रडू नको, इकडे गप, इकडे बघ, लय रडू नको ग बस. काय रडायचं आता, ते गेलं आता काय करणार ते?
चला दुसरं आणायचं.
हा.
दुसरं आणायचं.
हा, बरं दुसरं आणायचं, आणू आपण दुसरं.
चला आताच.
आता कुठनं आणणार आहे?
नाही, चला तुम्ही.
कुठनं आणणार आहे आता? आता कुठनं आणायचं मला तो सांग.
तुम्ही आणा. चला.
कुठनं आणायचं आता दुसरं?
चला एका अजून चला.
अरे हो, पण कुठनं आणायचं आता?
आणू चला कुठेतरी, चला.
कुठून आणणार आता?
आणू कुठेतरी, चला.
गप गप रडू नको, गप.
चला.
आणू दुसरं, थांब, गप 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 रडू नको, गप. लय रडतोय तो. तो म्हणतो आता दुसरं आणायचं कुत्रं. गप रडू नको, गप गप. आणू आपण, आणू, मिळलं का नाही चांगलं आणू आपण.
नाही आणायचं, तिथं आणायचं.
हं, तेच तेच कुठनं आणणार ते जरा
चला. चला तसलं आणायचं, चला.
तसलंच नाही मिळणार ग, बस रडू नको.
चला मग दुसरं आण, चला.
गप बस.
चला ना. चला.
आणू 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 आणू.
चला. लवकर चला.